नमस्कार मंडळी and welcome to the blog. आणि आज आपण कुठे निघालोय बाबू? कुठे? स्वामींकडे. स्वामींकडे चाललोय आम्ही. तर मंडळी आम्ही निघालोय अ, अक्कलकोटला. खरं तर अ, आम्ही आता सिद्धेश्वर एक्सप्रेसने कर्जतवरून निघतोय आणि ते सोलापूरपर्यंत असणार आहे आणि तिथून पुढे अक्कलकोट, गाणगापूर, तुळजापूर आणि पंढरपूर असे चार तीर्थक्षेत्र करून अ, एक दोन दिवसाचा आमचा प्रवास असणार आहे. तर या प्रवासातील एकूणात अ, जो काय अनुभव आहे तो तुम्हाला निश्चितच मी दाखवेन. तर मंडळी फायनली आपण पोचलो आहे सोलापूर स्टेशनला. रात्रीचा प्रवास होता आणि त्यामुळे अंधारात फार जास्त काही दाखवता आलं नाही. अ, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि आम्ही सपत्नीक आठ जण आलो, त्यामुळे सोळा अधिक अ, बाकीची जी चिल्ली पिल्ली आहेत ती. बसची वाट बघतोय. बस ऑलरेडी बुक केली आहे पण बसवाल्याने बराचसा उशीर केला आहे, त्यामुळे we are waiting. Sir let's see, इथून निघणार आहोत आम्ही अक्कलकोटसाठी. तिथं फ्रेश वगैरे होऊन दर्शन आणि त्यानंतर पुढचा प्रवास. तो एकूणच प्रवासातल्या अ, जो अनुभव आहे तो मला निश्चितच दाखवेल. तर मंडळी आपण फायनली निघालो आता अक्कलकोटसाठी. गाडीसाठी बराच वेळ वाट पाहिली आणि फायनली गाडी आली. टेम्पो ट्रॅव्हलर आम्ही केली आहे सगळ्यांची मिळून, एक सेवन्टीन सीटर आहे. सो इथून साधारण एक वीस पंचवीस किलोमीटर अंतर आहे सोलापूरपासून. तर तो प्रवास आता सुरू झाला आहे आणि मग तिथे गेल्यानंतर फ्रेश वगैरे होऊन मग पुढचा एकूणात काय काय असणार आहे ते तुम्हाला दाखवू. तर मंडळी फायनली फ्रेश होऊन आम्ही निघालो आहे मंदिरात दर्शनासाठी. इथेच बाजूला होमस्टेमध्ये आम्ही रूम घेतले होते आणि छान रूम होत्या. जस्ट फ्रेश होण्यासाठी घेतली, कारण आम्ही इथले काय आमचा स्टे नाही आहे. इथलं दर्शन घेतल्यानंतर मग आम्ही पुढे अक्का गाणगापूरच्या दिशेला जाणार आहोत आणि आजची वस्ती ही आमची तुळजापूरला असणार आहे. त्यामुळे आता दर्शनासाठी निघालो आहे. जेव्हा आम्ही इथे सकाळी दाखल झालो ना तेव्हा आम्ही पाहिलं की मोठ्या प्रमाणात गर्दी आहे भाविकांची. श्रावण महिन्यात सगळीच तीर्थक्षेत्र जी आहेत ना ते अक्षरशः फुल आहेत. त्यामुळे आता बघू दर्शनाला किती वेळ लागतो.
कोणाचं मंदिर आहे?
शामिता
हा, तो स्वामींकडे आलाय का? कुठे मंदिर, कुठे स्वामींचं?
शामिता म्हणजे सामे
कुठे मंदिर स्वामींचं?
कुठे स्वामी?
तर मंडळी, नुकतंच दर्शन झालं अ, स्वामी समर्थांचं जे वटवृक्ष जे मंदिर आहे तिथे आम्ही नुकतंच दर्शन घेतलं. दर्शनाला फार जास्त वेळ लागला नाही, कारण अ, सकाळची वेळ असल्याकारणाने तेवढी अपेक्षित जी गर्दी आहे तेवढी नाही आहे, त्याच्यामुळे दर्शन देखील व्यवस्थित झालं. आणि आता मंदिर परिसर थोडं फिरून मग पुढच्या प्रवासाला आम्ही निघणार आहोत. जय श्रीराम,
जय जय श्याम, जय जय श्याम, जय जय श्याम,
जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, हर हर
हर हर महादेव,
शंकर महाराज की, स्वामी समर्थ महाराज की.
जय जय.
तर मंडळी, अ, स्वामी समर्थांचं जे समाधी मंदिर आहे तिथे आम्ही आलो आहे आणि नुकतंच दर्शन झालं. खूप सुंदर आणि अतिशय भक्तिमय असं वातावरण इथलं. स्वामींनी जेव्हा आपला देह ठेवला तीच ती ही जागा, आणि त्यानंतर त्यांना वटवृक्षाचे जे मंदिर आहे तिथे जाऊन तिथे, अ, समाधिस्थ करण्यात आलं किंवा तिथे समाधी बांधण्यात आली. अ, ती वटवृक्षाचं मंदिर आहे ती स्वामींची अर्थातच आवडीची जागा. आणि हे चोळप्पा स्वामी म्हणून होते, त्यांच्या घरी स्वामी प्रथमतः निवासी आले आणि त्यांच्या वाड्यातच राहिले. त्यामुळे स्वामींचा अंगरखा, त्यांनी वापरलेली रुद्राक्षांची माळ, अशा विविध गोष्टी इथे आतमध्ये बघायला मिळाल्या. खरं पाहता इथं आतमध्ये कुठल्याही पद्धतीचं शूटिंग अलाउड नाही, त्यामुळे नाहीतर निश्चितच मी तुम्हाला हे दाखवलं असतं. पण बघूया आता पुढे काय काय दाखवता येईल ते निश्चितच दाखवेन.
शिवाजी महाराज की, शिवाजी महाराज की, शिवाजी महाराज की
बोला. जय जय. हात वरती, हात वरती करून कसं म्हणतो?
जय श्रीराम.
जय श्रीराम. चला तर मंडळी, आपलं दर्शन झालंय आणि छानपैकी महाप्रसादही झाला. आणि आम्ही एकूण आठ दोन सोळा जण आहोत, अ, स-, आठ कपल. तर त्यापैकी योगेश आहे आणि गणेश देखील आहे. योगेशचा एक विशेष म्हणजे त्याचा वाढदिवस आहे आणि त्याच्या वाढदिवसानिमित्त आम्ही अक्कलकोटमध्ये आहे. खूप चांगला दिवस आहे, त्यामुळे आपल्या सगळ्या यूट्यूब परिवारातर्फे देखील योगेशला वाढदिवसाच्या आपण खूप खूप शुभेच्छा देऊया.
धन्यवाद. तसंच तसंच मी एक सांगेल की shyam kadav जे आपलं यूट्यूब चॅनल आहे त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा.
चला आता पुढचा प्रवास आपण हां
धन्यवाद.
आणि शेअर देखील करा.
शेअर.
त्यांच्या मठात गेलो ना त्यांनी लावलं.
हा. तर मंडळी, आपल्या सोबत कोण कोण आहे त्यापैकी ही काही चिल्ली पिल्ली संकष्टी आहे. हे तुझं नाव काय?
तुझं नाव काय? काय नाव तुझं? तर हिचं नाव आहे संकष्टी. आणि हे तुझं नाव काय? मनवीत आहे. आणि आपल्या चिली पिलीमध्ये मागे आहे, हिचं नाव आहे पियू. पियू, तुझं नाव काय खरं? परिणिती. ही आहे रेवा. आणि इकडे आहे आपल्याकडे वेद का वेदांत?
विधान.
वेदांत. विशाल आहे ॲज युजुअल, तिकडे संदेश आहे. आणि बाकीच्या आपल्या मंडळींचा मी परिचय नंतर करून देईन. आणि ही आहे आपली गाडी. गरम प्रचंड होत आहे, पण एअर कंडिशन असल्यामुळे काय अडचण येणार नाही. तर मंडळी, आता आम्ही गाणगापूरच्या दिशेला चाललोय आणि वीस किलोमीटर अंतर बाकी राहिले. आणि आमचे भाऊ पण पहिल्यांदा चाललंय का इकडे गाणगापूरला?
पहिल्यांदा
हां, मग कसा कसं काय अनुभव कसा आहे तुला, कसं वाटतंय?
अक्कलकोटचं दर्शन मस्त झालं.
हां,
आता गाणगापूरला बघूया कसं दर्शन होतंय.
अरे वा, नक्कीच चांगलं आहे. आणि आम्ही ॲक्च्युली ॲक्च्युली आम्ही इथे कर्नाटक बाउंड्रीच्या मे बी थोडा अलीकडे एक पेट्रोल पंप आहे, तिथे आम्ही थांबलो होतो रिफ्रेशमेंटसाठी.
तुम्ही न्या ना भाऊजी आता.
अखेर येऊन पोचलोय ते श्री नृसिंह सरस्वती यांचं मंदिर गाणगापूर, श्री क्षेत्र गाणगापूर येथे. आणि मला यापूर्वी माहिती होतं खरं तर, पण आमचं टाइम मॅच नाही झालं. दुपारी दोनच्या आधी जर आपण आलो ना तर श्री नृसिंह सरस्वती महाराजांच्या निर्गुण ज्या पादुका आहेत, ज्या दगडी पादुका ज्यांना म्हणतो आपण, त्यांचं दर्शन होतं. आणि दोन नंतर ते कपाटं बंद केली जातात, त्यानंतर आपल्याला ते दर्शन होत नाही. त्यामुळे आता आम्हाला जी नृसिंह सरस्वती महाराजांची जी दत्त महाराजांची मूर्ती आहे त्याचं दर्शन झालं आणि त्याच्यामुळे जे मुख्य मंदिराचं दर्शन होत नाही दोनच्या नंतर आलो तर. तर तुम्हाला मी नक्की सजेस्ट करेल की गाणगापूरला कधी आलात तर दोनच्या आधी, म्हणजे आरतीच्या आधी या शक्यतो, त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित दर्शन होईल.
गाणगापुरातील पादुका मंदिरानंतर भीमा आणि अमरजा नदीचा जो संगम आहे त्या संगमावर जस्ट आम्ही आलो आणि संगमाचं दर्शन देखील घेतलं. आणि याच्याच बाजूला औदुंबर आहे, त्या औदुंबराचं देखील दर्शन घेऊन आम्ही आता पुढच्या परतीच्या मार्गाला निघणार आहोत. तर मंडळी, औदुंबर जे आहे त्याच्या बाजूला एक पिंपळाचं मोठं झाड आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला अनेक लाल धागे बांधलेले दिसतात. अ, इथली अशी मान्यता आहे की आपली इच्छा जी काय ती म्हणून हा धागा जर इथे बांधला तर ती इच्छा पूर्ण होते, अशी इथे मान्यता आहे. याच्याच बाजूला हे जे दिसते तुम्हाला ते आहे औदुंबर, श्री क्षेत्र औदुंबर. म्हणजे देऊळबंद देव देऊळबंद चित्रपटामध्ये तुम्ही देखील पाहिलं असेल, इथे पारायण होतात आणि ते आतमध्ये नक्की कसं आहे ते मी तुम्हाला निश्चितच दाखवेन. तर मंडळी, श्री क्षेत्र औदुंबर येथे देखील दर्शन झालेलं आहे. अगदी याच्याच बाजूला भस्माचा डोंगर नावाचा, अ, नावाचे एक स्थळ आहे. अ, असं म्हणतात की पूर्वी खूप मोठं यज्ञ झालं होतं, महायज्ञ झालं होतं आणि त्याच्यामध्ये ज्या काही समिधा पडल्या होत्या त्या समिधांपासून जी राख झाली होती त्या राखेचं इथे एक डोंगर म्हणजे एक टेकडी तयार झाली होती, अ, असं इतिहासात सांगितलं जातं. परंतु आत्ताच्या घडीला तिथे काहीच नाही आहे, कारण प्रत्येक जी काही लोकं तिथे जायची ती थोडं थोडं ते भस्म घेऊन यायची घरी. त्यामुळे आता ते जे डोंगर आहे ते अक्षरशः पोखरलेलं दिसते. अ, मागच्या वेळेस मी गेलो होतो, परंतु आता काही जाण्याचा मानस नाही आहे. आता इथून आम्ही निघतोय ते म्हणजे थेट, अ, तुळजापूरसाठी, जिथे आमची आजची वस्ती असणार आहे आणि तुळजापूरचं जे दर्शन आहे ते आम्ही उद्या सकाळी घेणार आहोत. तर मंडळी सुप्रभात. काल तसा बराच वेळ झाला, अ, आपल्याला तुळजापूरला पोहोचायला आणि आज सकाळी उठून आम्ही, अ, नुकताच बाहेर पडलोय. पण आजपासून पाऊस इथे आज सकाळपासून पाऊस खूप, अ, जोरात होता, अ, त्यामुळे आता पाऊस थोडा थांबलाय आणि आम्ही निघालोय आता तुळजाभवानीच्या दर्शनाला. पावसाने थोडी दडी मारली, आता थोडं पाच मिनिटं चालत गेलो की आम्ही, अ, लगेच तिथं पोहोचणार आहोत. तर आपल्यासोबत कोण कोण आहेत तर साधारण आठ आठ सोळा जण आहेत. ॲज युजल विशाल, आमच्या वहिनी आहेत, प्रियांका, वेदांत, मनवीत, बाकीची मंडळी आपली पुढे गेलेत. आपण त्यांचं देखील इंट्रोडक्शन करणार आहोत. Let's see, आपण तुळजाभवानीचं आता दर्शन घेऊया.
मंदिराच्या प्रवेशद्वाराशी इथं आलेलो आहे आणि हेच आहे राजे शहाजी प्रवेशद्वार आणि इथून आपण एंट्री करणार आहोत आणि एक्झिटला तो गेट आहे. रात्रीचं इथलं जे दृश्य असतं ना, हे ज्या काही देवींच्या ज्या प्रतिकृती आहेत त्या सुंदर लाइटिंगमध्ये चमकत असतात आणि तो नजारा देखील आम्ही रात्री अनुभवला. आता आम्ही निघतोय सगळे दर्शनाला.
ना ना रे
साधारण अर्धा तासापेक्षा जास्त वेळ झाला आहे आम्ही रांगेत उभे आहोत. खरं तर इथे सध्या मुखदर्शन आहे. गा मेन गाभाऱ्याचं काम चालू असल्याकारणाने जे चरणाचं जे दर्शन असतं ते बंद आहे, त्यामुळे मुखदर्शन आहे. तरी देखील भाविकांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. अर्धा तास झाला आहे, अजून साधारण अर्धा पाऊण तास लागू शकतो दर्शनासाठी. तर बघूया.
नो रे नो
म्हणजे तर फायनली दर्शन झालेलं आहे आपलं आणि एक साधारण तासभर लागला वेटिंगला सगळं, कारण तो सगळा भूलभुलैया असतो इथे दर्शनाच्या रांगेचा आणि मुखदर्शनच होतं. मुळात गाभाऱ्याचं काम चालू आहे जसं मी सांगितलं, त्याच्यामुळे सगळ्यांचं जे काय आहे ते मुखदर्शनच होतं. आता पुढच्या आठ दहा दिवस तरी माझ्या मते काम चालेल, त्यानंतर मे बी पुन्हा जे रितसर जे दर्शन असतं ते ओपन होईल. त्याच्यामुळे याची एकतर तुम्ही येत असाल तर पहिले माहिती घेऊनच या इथे.
dim dum da na da dim da na da dim dum da na da dim da na dim dum da na dim dum da na da dim da na na o da ni da da ni da na di da na na o da ni da da ni da na di da na na da na da di ya na da dim dum da na da dim da na dim dum da na da dim da na dim dum da na da na dim da na da dim da na.
तर मंडळी अखेर आम्ही तुळजापूर येथून दर्शन घेऊन आता आम्ही निघालोय तर पुढच्या प्रवासाला आणि आता आम्ही निघालोय ते म्हणजे पंढरपूरच्या दिशेला. इथून साधारण एकशे तेरा किलोमीटर अंतर आहे पंढरपूर आणि तिथे पोहोचल्यानंतर पंढरपूरचं दर्शन घेऊन आणि मग त्यानंतर तिथून साधारण एक पंचावन्न छप्पन किलोमीटर जे अंतर आहे कुर्डुवाडी स्टेशन, तिथे आमचा रात्रीचा ड्रॉप आहे. म्हणजे साधारण एक साडेबाराची ट्रेन आहे, त्या ट्रेनला आम्ही जाणार आहोत. तर आता जो साधारण सलग प्रवास आहे आमचा साधारण एक शंभर एकशे तेरा किलोमीटरचा तो प्रवास सुरू आहे. आता बघूया प्रवासात आपल्याला काय काय अनुभवता येतो.
आलो गिरी आलो आलो गिरी आलो आलो आलो
इकडे बघ, तू बोल, तुझ्या तुझ्या तोंडाजवळ पकड माईक.
मॅम गेली बाव आलो कलाला गेली.
कुठे गेली? तिला बोल हॅलो.
हॅलो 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 खाई खाई
खाईल ती, खाईल. तू बोल ना हॅलो हॅलो कसं बोलतो तू माईक मध्ये?
आलो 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 गेली गे.
मंडळी, आपण अखेर येऊन पोचलोय ते म्हणजे चंद्रभागेच्या तीरावर, अर्थात पंढरपुरामध्ये. आणि अवघ्या एक म्हणजे साधारण सा एकशे तेरा किलोमीटरचं अंतर होतं. अं, मध्ये आम्ही थांबलो होतो जेवणानिमित्त, पण छान झाला प्रवास एकूणात. आणि अखेर पोचलोय पंढरपुरात. आणि माझ्या मागे तुम्ही बघू शकता, हे आहे चंद्रभागेचं भलं मोठं पात्र आणि इथे खूप मोठ्या प्रमाणात भक्त भाविक अ, दाखल झालेले आहेत. इथे अ, जी चंद्रभागेच्या तीरावरची जी मंदिर आहेत, अ, म्हणजे भक्त पुंडलिकाचं मंदिर असेल आणि बाकीचे जे म-, वेगवेगळी मंदिर आहेत, या मंदिरामध्ये आम्ही दर्शन घेऊ. अशी परंपरा मानली जाते की भक्त पुंडलिक हा पांडुरंगाचा शिष्य किंवा परमभक्त ज्याला आपण म्हणू शकतो, तर त्याचं पहिले दर्शन घेतलं जातं आणि त्यानंतर पांडुरंगाचं दर्शन घेतलं जातं. त्यामुळे चंद्रभागेमध्ये पहिले पाय बुडून आम्ही पुंडलिकाचं दर्शन घेऊ आणि त्यानंतर, अ, भगवान विठ्ठलाचं दर्शन घेणार आहोत. तर आता चालतोय मी आणि मनवीत. अ, हा छानपैकी, अ, नदीचं जे पात्र आहे फार कोरडं पडलंय, तिथे चालतोय. मनवीत नमस्कार कर सगळ्यांना, हॅलो कर. चला, पण फायनली जस्ट चंद्रभागेचे इथे आपण दर्शन घेऊन आता पांडुरंगाच्या मुख्य मंदिराच्या इथे आलेलो आहे. आणि आपल्या प्रवासातल्या बऱ्याचशा लोकांचा परिचय झालेला आहे. अर्थात संदेश आहे, संदेशच्या मिसेस वहिनी देखील आहेत, स्वप्नील आहे, स्वप्नीलच्या मिसेस आहेत, आपलं अजून इकडे कोण आहे, गणेश मोहिते. आम्ही सगळे सहपत्नीक आहोत. इकडे समीर आहे, आमच्या वहिनी, आणि बाकी कुठे भाऊजी कुठे गेले आहेत असे आम्ही किती आठ आठ सोळा जण आहोत. तर let see, दर्शन तर होईल असं वाटत नाही, कारण आठ नऊ तासाचं वेटिंग आहे ना काहीतरी, त्याच्यामुळे मुखदर्शन झालं तर, नाहीतर मग कळस बघूया.
काय काय?
मंडळी, फायनली दर्शन देखील झालेलं आहे आपलं. अ, अग- अवघ्या एक पाच दहा मिनिटात मुखदर्शन झालं, पण अ, वास्तविक जे मुख्य रांगेचं दर्शन आहे त्याला साधारण आठ तास लागतील आ, अशी एकूणच सिच्युएशन होती. त्याच्यामुळे आम्हाला ते शक्य नाही. मुखदर्शन खूप सुंदर झालं आणि मुखदर्शन घेऊन आता बाहेर पडलोय. खरं तर इथून आमची कुर्डुवाडी इथून ट्रेन आहे, जे अंतर पन्नास पंचावन्न किलोमीटर आहे आणि वेळ खूप आहे. रात्रीची बारा सव्वा साडेबाराची साधारण ट्रेन आहे. त्यामुळे आता बराचसा वेळ आम्ही इथे पंढरपुरामध्ये घालवणार आहोत. तर बघूया पंढरपुरात आपल्याला काय काय बघायला मिळते. दर्शन झालंय आणि मार्केट फिरतोय आम्ही. मनवेद, काय काय घेतलं बघू, दाखव इकडे, बघू इकडे, दाखव इकडे, इकडे काय काय ते?
बघा मी दाखवतो बघा.
हा दाखवा दाखवा आता. हा काहीतरी दाखवते, थांबा. हा, अरे बापरे. तर मंडळी, आता आम्ही आलोय टाळ खरेदी करायला आणि मनवीत आणि वेदांत त्याची ट्रायल घेत आहेत. हां, ओके. मनवीत आणि ते दोघं ट्रायल घेतात, आता ते ठरवतील मग कुठले टाळ घ्यायचे ते.
मी आता मी आता एकवीसशे म्हणलं, ऐकून घ्या.
तर मंडळी, पंढरपुराचं जे मुख्य मंदिर आहे तिथून एक साधारण एक ते दीड किलोमीटर अंतरावर असलेलं तुळशी वृंदावन हे खूप मोठं उद्यान आहे आणि इथे वेगवेगळ्या जातींच्या तुळशींची रोपे लावलेली आहेत, काही फुलांची रोपे आहेत आणि छान नदीपात्राला लागून असलेले वृंदावन मध्ये फाउंटनही आहे आणि खूप सुंदर असं आहे. अं, आपण बराचसा वेळ घालवू शकतो असा. माझ्या मागच्या बाजूला तुम्ही बघू शकता, अं, विठ्ठलाची खूप भली मोठी अशी मूर्त आहे आणि तेवढीच अं, सुबक आणि त्याच्यावरची जी रंगसंगत आहे ना ती खरंच अद्भुत आहे. तुळशी वृंदावनाचा एकूणात अनुभव खूप छान आहे. बाजूलाच असलेलं हे, अ, जे काही, अ, नदीपात्र आहे किंवा मे बी तलाव असेल, I don't know, मला काही कल्पना नाही, पण खूप मोठं जलाशय आहे. आणि हे एकूणच जे तुळशी वृंदावन आहे हे वनविभागाच्या अखत्यारीत आहे आणि माजी वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या कल्पनेतून हे साकार झालेलं आहे. त्यामुळे खूप सुंदर अशी कल्पना आहे आणि त्यामुळे इथे येण्याचा खऱ्या अर्थाने आमचा हेतू होता तो खऱ्या अर्थाने साध्य झालेला आहे. मग आता इथे थोडं गार्डनमध्ये छानपैकी एन्जॉय करतो आणि मग त्यानंतर आम्ही कुर्डुवाडी अर्थातच आम्ही परतीच्या प्रवासाला निघणार आहोत. त्यामुळे या दोन दिवसात जे काय तुम्हाला दाखवता आलं ते निश्चितच मी तुम्हाला दाखवलं. आपला ब्लॉग एकूणच जर तुम्हाला जर आवडला असेल तर निश्चितच कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या जर काही सूचना असतील त्या कमेंटद्वारे निश्चित माझ्यापर्यंत कळवू शकता. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन ठिकाणी एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.